बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर शाळेत झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ खालापूर शहरातील नागरिकांनी खालापूर प्रभारी तहसीलदार, खालापूर पोलीस स्टेशन, खालापूर नगरपंचायत व स्वामी विवेकानंद विद्या मंदिर येथे निवेदन देत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. समाजात वारंवार होत असलेल्या अशा घटनेच्या अनुषंगाने खालापूरमधील जागृत महिला व नागरिकांनी खालापूर तहसीलदार, खालापूर पोलीस स्टेशन, खालापूर नगरपंचायत व स्वामी विवेकानंद विद्यामंदिर येथे निवेदन देत आपल्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे व खालापूर पोलीस स्टेशनमधील फिरते दामिनी पथक याबाबत चर्चा करून दामिनी पथकाच्या फेऱ्या शालेय वेळेत सुरू ठेवण्याची मागणी केली. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे जे बंद असतील ते सुरू करावेत व जिथे जिथे सीसीटीव्ही कॅमेरे गरजेचे आहेत तिथे कॅमेरे बसवण्याची विनंती केली. यावेळी खालापूर शहरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.